pimpri chinchwadचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे काही माजी नगरसेवक यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात ते प्रवेश करणार आहे. त्याआधी जयंत पाटील हे त्यांच्यासोबत विधान भवन परिसरात बाहेरील एका हॉटेलमध्ये भेटताय. पक्षप्रवेश पक्ष कार्यालयात होणार असल्याची माहिती आहे. पंधरा ते सोळा नगरसेवकांचा प्रवेश होणार आहे. ही अतिशय मोठी घडामोड आपण राज्याच्या राजकारणात बघतोय. तर काही माजी नगरसेवकांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केला जाणार आहे. अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे हे आता sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून.
नक्कीच सेजल, पाहायला गेलं तर काल राष्ट्रवादी अजित पवार गटाची काल बैठक होती देवगिरी या बंगल्यावरती आणि त्यामध्ये अजित पवारांनी असं सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये आपला पक्ष जो आहे तो वाढणार आहे, तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा. मात्र आता अजित पवार गटाला मोठा धक्का बसत आहे, कारण अजित पवार गटाचे जे शहराध्यक्ष आहेत pimpri chinchwad शहराचे अजित गव्हाणे, त्यांचा आज थोड्याच वेळात sharad pawar गटामध्ये पक्षप्रवेश होत आहे. आपण सध्या एका त्या विधानभवन परिसरातील हॉटेलच्या बाहेर आहोत, त्या ठिकाणी जयंत पाटील आणि ते सर्व जे नगरसेवक आहेत ते या ठिकाणी बसलेले आहेत आणि थोड्याच वेळात जो आहे तो पक्षप्रवेश जो आहे तो अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या sharad pawar गटाच्या कार्यालयामध्ये होणार आहे. यासोबतच दहा ते पंधरा जे नगरसेवक आहेत ते देखील पक्षप्रवेश करणार आहेत. हा जो धक्का मानला जातो अजित पवार गटाला तो खूप मोठा धक्का मानला जातोय, कारण कालच बैठक पार पडली होती देवगिरी बंगल्यावरती अजित पवार गटाची आणि त्यामध्ये अजित पवार पवारांनी सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये आपला जो पक्ष आहे तो वाढणार आहे. मात्र आता हे जे दहा ते पंधरा नगरसेवक आहेत आणि शहराध्यक्ष आहेत अजित गव्हाणे ते देखील आता sharad pawar गटामध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे कुठेतरी आता मोठ्या प्रमाणात जो आहे तो अजित पवार गटाला धक्का मानला जात आहे. आणि जर का पाहायला गेलं तर
निश्चितच सूरज, या संदर्भातली सविस्तर अपडेट पुढे देखील आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.